उद्या दिनांक 9 व 10 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथ संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने हिंगोली ग्रंथ उत्सव 2023चे आयोजन बियाणी नूतन साहित्य मंदिर, हिंगोली येथे सकाळी ठीक 9 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचा शुभारंभ होणार आहे व सकाळी ठीक 11 वाजता ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांच्या हस्ते ग्रंथ उत्सवाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर राहणार आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, संतोष बांगर, चंद्रकांत नवघरे, डॉक्टर प्रज्ञा सातव, सतीश चव्हाण, विक्रम काळे, विप्लव बाजोरिया, ग्रंथ संचालक अमा गाडेकर, सहाय्यक ग्रंथ संचालक सुनील हुसे, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर जाधव, मुख्याधिकारी नगर परिषद हिंगोली अरविंद मुंडे, जिल्हा माहिती सहाय्यक चंद्रकांत कारभारी, प्राचार्य डॉक्टर जयम मंत्री यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.